नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. श्रावण मास विशेष शंभू महादेवाचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिव शंभू नाव पाहिजे. भोलेनाथाची स्वारी आली, आड मंदिरी कोकणगिरी. भोलेनाथाची स्वारी आली, आड मंदिरी कोकणगिरी. दर्शन शंभूच घेऊ चला, शिवभक्ती केली पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. शिवभक्ती केली पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. पुष्कर तीर्थ शिंगणापुरी, भक्तांचा धोका दूर करी. पुष्कर तीर्थ शिंगणापुरी, भक्तांचा धोका दूर करी. पुण्य सारे घेऊ चला, पुण्य सारे घेऊ चला. इथं साऱ्या निनाद पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. इथं साऱ्या निनाद पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. अमृत सार त्याच्या दारी, सेवेला नंदी केशमोरी. अमृत सार त्याच्या दारी, सेवेला नंदी केशमोरी. गुणगान त्याच गाऊ चला, गुणगान त्याच गाऊ चला. त्याचा जयघोष केला पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. त्याचा जयघोष केला पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे. मन मंदिरी शिव पाहिजे, मुखी शिवशंभू नाव पाहिजे.